काल सिंधुदुर्गामध्ये का जो वैभव नायकांनी टेंडरसाठी राडा केला त्यालाच धरून काही गोष्टी आपल्याला सांगणं गरजेचं आहे एक म्हणजे वैभव नाईक असे टेंडरसाठी का वागतात टेंडर हा त्यांचा वीक पॉईंट आहे का किंवा आहे हे आम्हाला माहिती आहे पण कुठल्या लेवलचा वीक पॉईंट आहे तुम्हाला काही थोडक्यात माहिती मी देणार आहे आपण जेव्हा वैभव नायकांच्याबद्दल बोलतो तर वैभव नाईक हे शिकले कुठे तर वैभव नाईक शिकले हे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोल्हापूर त्या विद्यापीठामध्ये रोज जायची गरज नाही रोज क्लासेसला जायची गरज नाही रविवार टू रविवार क्लासेस असतात आणि रविवारी नाही गेलं तरी चालेल कारण का हे सगळे तेव्हा काँग्रेसमध्ये होते काँग्रेसची सर काँग्रेसचंच सरकार, सरकार होतं सत्ता होती तर हे आपल्या त्या सगळ्या पॉवरला मिसयूज करून रविवारी जायचे काय नाही आणि ते पास झाले त्या विद्यापीठातून तिथे रोज क्लासेस नसतात गेलं गेलं नाही गेलं तरी चाले अशा विद्यापीठातून हे आमदार वैभव नाईक पास झाले तिथे त्यांची भेट झाली ढाके नावाच्या एका व्यक्तीशी त्यांचा मित्र आणि ढाकेनंतर सिंधुदुर्गाच्या ठेकेदारीमध्ये उतरला मोठमोठी टेंडर घ्यायला लागला घ्यायला लागला म्हणण्यापेक्षा वैभव नाईकांनी आमदार झाल्यानंतर त्यांना सगळ्या सगळ्या मोठमोठ्या टेंडरमध्ये त्यांना मॅनेज करून आणलं त्यांना मॅनेज मॅनेज करून कामं दिली आणि अशी ढाके नावाच्या एका कॉन्ट्रॅक्टरची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एंट्री झाली हे फक्त तुम्हाला एका कॉन्ट्रॅक्टरचं सांगतो असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत ते ज्या दिवशी मला वैभव नाईक खुलासा करायला सांगतील मी शंभर टक्के करेन हे करत असताना करोडोची कामं ही ढाके नावाच्या व्यक्तीला ते देऊ लागले त्याच्यातून कमिशन मिळू लागलं ला, त्याच्यातून पैसे कमवायला लागले तुम्हाला दुसऱ्या बाजूला सांगतो वैभव नाईक यांची काम करायची पद्धत ही कशी आहे दोनच उदाहरणं तुम्हाला सांगतो पिंगुळीमध्ये पिंगुळी गावामध्ये त्यांच्याच मतदारसंघात एक विहिरीचं काम होतं जिथे आमदार फंड वैभव नायकांनीच दिला आहे स्वतःच्या फंडातून आणि तक्रार पण स्वतःच्या लेटरवर वैभव नायकांनीच केली आहे का कारण का तिकडच्या ठेकेदारांनी त्यांना पैसे दिले नाहीत म्हणून स्वतःच्याच आमदार फंडावर तक्रार करणारा महाराष्ट्रामध्ये एक हा एकमेव आमदार असेल ज्यांनी स्वतःच्याच फंडावर आक्षेप घेतला स्वतःच पेमेंट थांबवायला लावलं स्वत ते काम अजूनपर्यंत अर्धवट आहे हा विचित्र प्रकार आहे म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे आहे की असेही असतात दुसरं उदाहरण मालवणमध्ये पतन विभागाचं एक काम आहे ट्यूबचं होतं म्हणजे साधारण दोन कोटीच्या आसपासचं ते काम होतं आणि रायगडचा एक कॉन्ट्रॅक्टर धरला त्याला त्याच्याकडून चाळीस लाख रुपये घेतले निकृष्ट दर्जाचं काम ते निघालं ते वाहून गेल ट्यूब आता नाही तुम्हाला साधा रब्बरसुद्धा भेटणार नाही तिकडे किनारपट्टीवर जिओ ट्यूबचा मग सोलापुरातून एक कॉन्ट्रॅक्टर आणला त्याच्याकडून तीस लाख रुपये घेतले असं करून दोन कॉन्ट्रॅक्टरमध्ये लावून दिली आणि दोघांकडून पैसे घेतले साधारण दोन कोटीच्या कामासाठी आमदारांनी सत्तर लाख रुपये घेतले अच्छा हे मी सांगत नाही आहे तुम्ही कधी माहितीच्या अधिकारात कोणी तुम्ही अर्ज करा आणि ही माहिती हे काय माझ्याकडून काय आकाशातून पडलेली माहिती नाही आहे ही सगळी डॉक्युमेंटेड माहिती आहे माहितीच्या अधिकारात मिळणारी माहिती आहे कोण रायगडचा कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला माहिती पडेल माहितीच्या अधिकारामध्ये मा सगळं आता काही लपलेलं नाही जवळपास सत्तर लाख रुपये ह्या दोन कॉन्ट्रॅक्टरकडून घेतले जिओ ट्यूब नाही ते नाहीच ते सगळं वाहून गेलं समुद्रामध्ये मला सांगा जर अशा दर्जाची कामं जर होत राहिली कसला डेव्हलपमेंट आणि कसलं काय आपण घेऊन बसलो आहे पर्यटन आणि कसलं काय आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे साधारण राज्य सरकारच्या बजेटमधून जे काय शंभर कोटी दीडशे कोटी ज्या काही गोष्टींची जी काय सार्वजनिक बांधकामामध्ये ज्या काही हेडखाली येत असतील पैसे सगळे मॅनेज करून द्यायचं काम हे वैभव नाईक अनेक वर्षांपासून करतायत त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात करतायत पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधली जी काय पन्नास पंचावन्न कोटी रुपये वर्षाला येतात ती मॅनेज करून दिली जात आहेत हे स्वतः कामं आहेत नाईक कुटुंब सागरी महामार्गाचा एक टप्पा नाईक कुटुंबाचा आहे तिथे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे हे सगळं मॅनेज करता करता ही दहा वर्ष गेली आणि म्हणून कुडाळ मालोण मतदारसंघात ओसाड पडला आणि काल जसे ते वागले हे का एका दिवसाचा तो विषय नव्हता त्यांचं सगळं जे काय अस्तित्व आहे ना त्या ठेकेदारीवर आहे ठेकेदारी संपली की त्यांचं अस्तित्व संपलं ही त्यांच्यामध्ये भीती असल्यामुळे कालचा प्रकार घडला आणि असे प्रकार अनेक वेळा घडतात रत्नागिरीत घडतात सिंधुदुर्गात घडतात कारण का सगळे नेक्सस आहेत सगळ्याच पक्षांनी लोक आहेत त्याच्यात मी कोणाचंही समर्थन करणार नाही तुम्ही करा ठेकेदार वाईट नाही पण निकृष्ट दर्जाचा जो ठेकेदार वाईट काम करतो मला आक्षेप त्या ठेकेदारांवर हो आहे आणि आमदारांनी कामं जर मॅनेज करून आमदारकी विकली तर ह्याच्यापेक्षा त्या मतदारसंघाला काही वाईट होऊ शकत नाही एवढंच मला सांगण्यासाठी आपल्या समोर मी आलो ह्याच्यावर काय खुलासे जर वैभव नायकांना माझ्याकडून हवे असतील मी तेही पुढच्या माझ्या प्रक्रियेमध्ये द्यायला मी तयार आहे आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटच युट्यूब चॅनल